नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकदा लोक बोलायलाही संकोचतात, पण तो आरोग्यासाठी तितकाच आवश्यक आहे. वय वाढल्यानंतर म्हणजेच साठ वर्षानंतर बहुतांश जोडपी असा विचार करतात की आता शारीरिक संबंध ठेवणं म्हणजे काही गरजेचं नाही. शरीर थकलंय, ताकद कमी झालीय आणि आता त्याचं काय महत्त्व? पण हीच सर्वात मोठी चूक आहे. कारण शारीरिक संबंध म्हणजे केवळ आनंद नाही, तो एक नैसर्गिक औषध आहे जे शरीर आणि मन दोन्हीला तरतरीत ठेवतं. साठ वर्षानंतर शरीरात होणारे बदल आपण सगळ्यांनी अनुभवलेले असतात. हॉर्मोनल बदल, स्नायूंमध्ये कमकुवतपणा, हाडं ठिसूळ होणं, झोप न लागणं आणि मन सतत उदास राहणं, या सगळ्या समस्या दिसायला वेगळ्या असल्या तरी त्यांची मुळं एकच असतात: शरीरात हार्मोन्सचा असमतोल आणि जीवनशैलीतील स्थिरता. आणि इथेच शारीरिक संबंधांची भूमिका महत्त्वाची ठरते. संशोधनानुसार जे वृद्ध जोडपी नियमित शारीरिक संबंध ठेवतात त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहतो, हृदय अधिक निरोगी राहते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मूड कायम सकारात्मक राहतो. कारण संबंधांच्या वेळी शरीरातून एन्डॉर्फिन, ऑक्सिटोसिन आणि डोपामाइन हे हॅपी हार्मोन्स स्रवतात. हे हार्मोन्स शरीरात नैसर्गिक ऊर्जेचं वातावरण निर्माण करतात. वय वाढलं की प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती बदलतात, पण भावना तशाच राहतात. शारीरिक जवळीक म्हणजे केवळ शरीराचं नव्हे, तर मनाचं बंधन आहे. जेव्हा आपण आपल्या जोडीदाराच्या जवळ जातो, त्याच्याशी मनमोकळं बोलतो, त्याला स्पर्श करतो, तेव्हा शरीरात निर्माण होणारा संवाद ही एक थेरपी असते. ती मनातील ताणतणाव कमी करते आणि एकाकीपणा दूर करते. साठ नंतर जीवनाचा वेग मंदावतो, पण स्पर्शाची गरज कमी होत नाही. उलट वय जसजसं वाढतं तसा आपलेपण आणि जवळीक या भावना अधिक महत्त्वाच्या होतात. अनेक संशोधनांनी सिद्ध केलं आहे की शारीरिक संबंध ठेवणारे ज्येष्ठ लोक अल्झायमर्स, डिप्रेशन आणि झोपेच्या विकारांपासून दूर राहतात. याचं आणखी एक कारण म्हणजे रक्ताभिसरण सुधारतं. शारीरिक संबंधांच्या दरम्यान हृदयाची गती वाढते, रक्तातील ऑक्सिजन पातळी वाढते आणि त्यामुळे शरीरात नवा उत्साह निर्माण होतो. हे म्हणजे एक नैसर्गिक व्यायामच आहे, पण त्यात भावनिक जोडही आहे. बऱ्याचदा लोक म्हणतात, आता वय झालंय, काय गरज आहे या सगळ्याची? पण हा विचार शरीराला तोडतो. कारण जेव्हा आपण स्वतःवर आणि आपल्या जोडीदारावर प्रेम दाखवतो, तेव्हा मनात मी अजूनही जिवंत आहे अशी जाणीव निर्माण होते. ही जाणीव आरोग्य टिकवण्याची सर्वात मोठी शक्ती आहे. लैंगिक इच्छा ही शरीराची नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती कोणत्याही वयात थांबवण्याची नाही, तर योग्य मार्गाने संतुलित ठेवण्याची आहे. अर्थात काही आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, पण पूर्णपणे थांबवणं योग्य नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संवाद. साठ नंतर शरीरात अनेक बदल होतात, त्यामुळे जोडीदाराशी खुलेपणाने बोलणं आवश्यक आहे. संकोच, अपराधीपणा किंवा लाज हे तिघेही मन आणि शरीरावर वाईट परिणाम करतात. जेव्हा आपण आपल्या भावना मोकळेपणाने शेअर करता, तेव्हा जवळीक अधिक प्रगल्भ होते. ती फक्त शारीरिक राहत नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक होते.
मित्रांनो, वय म्हणजे फक्त आकडा आहे. साठ नंतरही प्रेम आणि जवळीक ही शरीराला पोषण देणारी गोष्ट आहे. ती जीवनात रस आणते, आत्मविश्वास वाढवते आणि आपल्याला आतून तरुण ठेवते. म्हणून वय वाढलं म्हणून संबंध थांबवू नका, कारण साठ नंतरचं प्रेम ही अनुभवाचं, समजुतीचं आणि ममतेचं प्रेम असतं आणि त्या प्रेमात शरीर, मन दोन्ही निरोगी राहतात. साठ वर्षानंतर आपल्या शरीरात बरेच नैसर्गिक बदल होतात. शरीराचं चयापचय कमी होतं, स्नायूंमध्ये ताकद कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील हार्मोन्सचं प्रमाण बदलतं. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन आणि स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन्स वयानुसार कमी होतात आणि ह्याच हार्मोन्सचा थेट संबंध आपल्या लैंगिक इच्छेशी, मनस्थितीशी आणि ऊर्जेशी असतो. जेव्हा हे हार्मोन्स कमी होतात तेव्हा शरीर थकलेलं वाटतं, झोप नीट लागत नाही, सांधे दुखतात आणि मन उदास राहतं. पण हेच हार्मोन्स योग्य प्रमाणात टिकवण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे, तो म्हणजे शारीरिक संबंध ठेवणं. संशोधन सांगतं की नियमित शारीरिक संबंध ठेवणारे ज्येष्ठ नागरिकांच्या शरीरात टेस्टोस्टेरॉन व इस्ट्रोजनचं प्रमाण स्थिर राहतं. या हार्मोन्समुळे शरीरात नवी पेशी तयार होतात, रक्ताभिसरण सुधारतं, हाडं मजबूत राहतात आणि त्वचेला नैसर्गिक तेज मिळतं. ही केवळ जैविक प्रक्रिया नाही, तर पूर्ण शरीराची रिफ्रेश प्रणाली आहे. संबंधांच्या वेळी शरीरातून एंडॉर्फिन, ऑक्सिटोसिन आणि डोपामिन हे हॅपी हार्मोन्स स्रवतात. हे तीन हार्मोन्स म्हणजे मनाच्या आरोग्याचे सर्वात मोठे आधारस्तंभ आहेत. एंडॉर्फिन वेदना कमी करतात, ऑक्सिटोसिन आपल्याला जोडीदाराशी भावनिकरित्या जोडतं आणि डोपामिन आपल्याला जीवनाबद्दल सकारात्मक ऊर्जा देतं. त्यामुळे साठ नंतरही शारीरिक संबंध ठेवणं म्हणजे शरीराला नैसर्गिक आनंद देणं आहे, कोणत्याही औषधाशिवाय. याशिवाय संबंधांच्या दरम्यान होणारा शारीरिक व्यायाम हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठी फार लाभदायक असतो. रक्तदाब नियंत्रित राहतो, रक्तात साखरेचं प्रमाण संतुलित राहतं आणि कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत होते. म्हणजेच हृदयविकार, स्ट्रोक किंवा मधुमेह यांसारख्या आजारांचा धोका कमी होतो. अनेक ज्येष्ठांना वाटतं की आता शरीर कमकुवत झालं आहे म्हणून हे शक्य नाही, पण खरं म्हणजे शरीराला हळूहळू पुन्हा जुळवून घेणं आवश्यक असतं. शारीरिक जवळीक ही धावपळीची स्पर्धा नाही, तर दोन मनांचं एकत्र येणं आहे. हळूहळू, आपल्या गतीने, आपुलकीने केलेले स्पर्श हे शरीरासाठी सर्वाधिक उपयुक्त ठरतात. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्ताभिसरण सुधारणा. संबंधांच्या वेळी शरीरातील रक्तप्रवाह वेगाने वाढतो. ह्यामुळे प्रत्येक अवयवाला अधिक ऑक्सिजन मिळतो. जेवढं रक्ताभिसरण चांगलं, तेवढं शरीर तंदुरुस्त. यामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते, स्मरणशक्ती टिकते आणि मन ताजेतवानं राहतं. तसेच शारीरिक संबंधांमुळे झोपेचं चक्रही सुधारतं. संबंधांनंतर शरीरात ऑक्सिटोसिनचं प्रमाण वाढल्यामुळे मेंदू शांत होतो, ताण कमी होतो आणि झोप नैसर्गिकरित्या लागते. म्हणून अनेक तज्ज्ञ औषधांपेक्षा नात्यांची जवळीक हाच चांगला उपचार म्हणतात.
स्त्रियांमध्ये विशेषतः रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजनचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे त्वचा कोरडी होणं, मूड स्विंग्ज, हाडं कमजोर होणं अशी लक्षणं दिसतात. अशावेळी शारीरिक संबंध ठेवणं शरीराला हार्मोनल समतोल देतं. शरीरात नैसर्गिक ओलावा टिकतो, हाडांमध्ये कॅल्शियम शोषण सुधारतं आणि मन स्थिर राहतं. पुरुषांसाठीही हाच नियम लागू होतो. टेस्टोस्टेरॉन हा हार्मोन केवळ लैंगिक इच्छेसाठी नसून तो स्नायूंची ताकद, आत्मविश्वास आणि मेंदूची तीक्ष्णता यासाठीही जबाबदार असतो. नियमित शारीरिक संबंधामुळे हा हार्मोन सक्रिय राहतो आणि त्यामुळे वय वाढलं तरी शरीर तरुण राहतं. आता एक प्रश्न उरतो की हे सगळं कसं टिकवायचं? उत्तर सोपं आहे. संतुलित आहार, हलका व्यायाम, मानसिक शांती आणि जोडीदाराशी संवाद. शारीरिक संबंध ही एखादी जबाबदारी नाही, तर भावनिक संवाद आहे. त्यात प्रेम, आदर आणि आत्मीयता असेल तर शरीर आपोआप प्रतिसाद देतं. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळा, पण भावना दाबू नका. डॉक्टर म्हणून मी सांगते की साठ नंतरचा प्रत्येक स्पर्श, प्रत्येक जवळीक ही शरीरासाठी औषधासारखी आहे. ती हार्मोन्सचं संतुलन राखते, हृदय निरोगी ठेवते आणि मनाला स्थैर्य देते. जे लोक हे समजून घेतात त्यांचं वार्धक्य आनंदी आणि निरोगी असतं.
साठ वर्षानंतरचं आयुष्य म्हणजे अनुभव, समजूतदारपणा आणि आत्मचिंतनाचा काळ. या टप्प्यावर शरीर थोडं मंदावलेलं असतं, पण मन अजूनही प्रेम, आपुलकी आणि जवळिकीची ओढ ठेवतं. पण अनेकदा समाज, गैरसमज आणि संकोच यामुळे जोडपी या वयात शारीरिक संबंध टाळतात. काहींना वाटतं की हे वय आता अशा गोष्टींसाठी नाही, तर काहींना अपराधीपणाची भावना येते. पण आरोग्य तज्ज्ञ म्हणून मी सांगू इच्छितो, हा विचार बदलायला हवा. कारण साठ नंतरचा शारीरिक संबंध हा केवळ शरीराचा नाही, तर मनाच्या आरोग्याचा आधार आहे. वय वाढल्यानंतर मनुष्याच्या आयुष्यात एकाकीपणा, ताण, भीती आणि कधीकधी आत्ममूल्य कमी होणं अशा भावना निर्माण होतात. जोडीदाराशी असलेली जवळीक या सगळ्या भावनांवर औषधासारखं काम करते. संबंध म्हणजे फक्त शरीराचा स्पर्श नाही, तो मनाचा आधार, आत्मीयतेचा संवाद आणि जिवंत राहण्याची भावना आहे. पण या वयात काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य तपासणी. साठ नंतर शरीरात अनेक बदल होतात, जसे की रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार किंवा सांध्यांच्या समस्या. म्हणून कोणतेही शारीरिक संबंध ठेवण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. हे शरीराला सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक आहे, लाज वाटण्यासारखं काही नाही. दुसरी गोष्ट, संवाद. या वयात शारीरिक क्षमता थोडी कमी होऊ शकते, त्यामुळे जोडीदाराशी खुल्या मनाने बोलणं खूप गरजेचं आहे. संकोच ठेवू नका. आपल्या भावना, गरजा आणि अडचणी स्पष्टपणे शेअर करा. जेव्हा दोघेही एकमेकांशी मोकळे होतात, तेव्हा नातं अधिक सखोल होतं. शारीरिक संबंध सुंदर होण्यासाठी संवाद हा सर्वात मोठा घटक आहे.
तिसरी गोष्ट, सहनशीलता आणि आपुलकी. तरुण वयात जशी ऊर्जा असते तशी साठ नंतर राहत नाही, पण भावना मात्र तशाच राहतात. म्हणून या वयात गतीपेक्षा भावना आणि स्पर्शाची नजाकत महत्त्वाची असते. हळूवारपणे एकमेकांचा सन्मान ठेवत केलेला स्पर्श शरीरासाठी औषधासारखा असतो. तो मनातील ताण कमी करतो, आत्मविश्वास वाढवतो आणि दोघांनाही सुरक्षिततेची भावना देतो. चौथी गोष्ट, स्वच्छता आणि आत्मसंवर्धन. आपलं शरीर नीट स्वच्छ, सुगंधी आणि ताजं ठेवा. वय वाढलं म्हणून शरीराची काळजी सोडू नका. स्वच्छ कपडे, थोडं परफ्यूम आणि सकारात्मक ऊर्जा या छोट्या गोष्टी संबंधांमध्ये मोठा फरक आणतात. हे केवळ आपल्या जोडीदारासाठी नाही, तर स्वतःच्या आत्मसन्मानासाठीही महत्त्वाचं आहे. पाचवी गोष्ट, भावनिक जवळीक जोडा. साठ नंतर शारीरिक ताकद थोडी कमी होईल, पण भावनिक ताकद वाढते. जोडीदाराशी संवाद साधा, त्याचे हात धरा, एकत्र चहा घ्या, जुन्या आठवणी शेअर करा. ही भावनिक जवळीकच शारीरिक जवळीक अधिक सशक्त करते. स्पर्श, मिठी, चुंबन हे सगळं शरीरातील ऑक्सिटोसिन हार्मोन वाढवतं, जे आनंद आणि प्रेमाचं हार्मोन आहे. सहावी गोष्ट, मानसिक तयारी. कधीकधी औषधं, मानसिक ताण किंवा वैद्यकीय स्थितीमुळे लैंगिक इच्छा कमी होते. अशावेळी स्वतःला दोष देऊ नका. शरीर जे सांगते ते ऐका, त्याचा आदर करा. हळूहळू आत्मविश्वास वाढवा, गरज पडल्यास तज्ज्ञ सल्ला घ्या. लैंगिक इच्छा कमी झाली म्हणजे नातं संपलं असं नाही, ती भावना दुसऱ्या प्रकारे व्यक्त करता येते. अनेक जोडकी साठ नंतर नव्याने जवळ येतात, कारण आता त्यांच्याकडे वेळ असतो, समज असते आणि एकमेकांचा सहवास जगण्याची इच्छा असते. या वयात शारीरिक संबंध ठेवणं म्हणजे तरुणपण पुन्हा मिळवणं नव्हे, तर जीवनाला अर्थ देणं आहे. कारण जेव्हा आपण आपल्या जोडीदाराला स्पर्श करतो, त्याच्याशी एकरूप होतो, तेव्हा मनातली रिक्तता नाहीशी होते. अशी नाती मनाचं आरोग्य सुधारतात, आत्मविश्वास देतात आणि एकाकीपणाचा भस्मासूर दूर करतात. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा. साठ नंतरचा शारीरिक संबंध हा केवळ शरीराचा आनंद नाही, तर आत्म्याचा संवाद आहे. तो दोन आयुष्यभराच्या साथीदारांमधला निशब्द स्नेह आहे, जो प्रेम, विश्वास आणि शांततेच्या आधारावर उभा असतो. वय कितीही वाढलं तरी प्रेमाची गरज कधी संपत नाही. ती गरज म्हणजे जीवनाची ऊर्जा आहे, जी आपल्याला जिवंत ठेवते. म्हणून मित्रांनो, वय वाढलं म्हणून संबंध थांबवू नका. आपलं शरीर, मन आणि भावना या तिन्ही गोष्टी एकत्र ठेवणं म्हणजेच आरोग्याचं खरं गुपित आहे. साठ नंतरचं प्रेम अधिक परिपक्व, अधिक खोल आणि अधिक सुंदर असतं. त्याला संकोचाचं आवरण देऊ नका. ते स्वीकारा, जगवा आणि आपल्या जीवनाला एक नवा उत्साह द्या. कारण शेवटी शारीरिक संबंध म्हणजे आरोग्य, आत्मविश्वास आणि जीवनाची पुन्हा सुरुवात. मित्रांनो, जीवनाचं खरं सौंदर्य म्हणजे जगण्याची इच्छा जपणं.
वय कितीही वाढलं तरी प्रेम, आपुलकी आणि जवळीक या भावना कधीही वृद्ध होत नाहीत. शरीर जरी बदललं तरी मन तरुण ठेवणं हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. म्हणून स्वतःवर आणि आपल्या जोडीदारावर प्रेम करा, संवाद ठेवा आणि लाज न बाळगता आयुष्याचा प्रत्येक क्षण जगा. साठ नंतरचं प्रेम म्हणजे अनुभवी मनांचं नातं, जे शरीराला नव्हे तर आत्म्याला स्पर्श करतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या मित्रांपर्यंत पोचवा, कारण हे केवळ एक व्हिडिओ नाही, हे आहे नात्यांच्या आरोग्याचा नवा विचार. पुन्हा भेटू पुढच्या आरोग्यदायी आणि प्रेरणादायी विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मन प्रसन्न ठेवा आणि प्रेम जिवंत ठेवा.